अहिल्यानगर गुन्हे शाखेची धडक कारवाई, सोनईत मावा अड्ड्यावर छापा, लाखोंचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेने पुन्हा एकदा मोठी कारवाई केली आहे. पाथर्डीतील कारवाईनंतर आता सोनई पोलीस ठाणे हद्दीत अवैध मावा अड्ड्यावर धाड टाकण्यात आली. गुप्त माहितीच्या आधारे अमळनेर शिवारातील जोरे वस्ती येथे पोलिसांनी छापा टाकला. यावेळी सुनील अण्णासाहेब येळे हा युवक सुगंधी तंबाखू आणि माव्याचा साठा करून अवैध विक्री करताना सापडला. या छाप्यातून सुगंधित तंबाखू, मावा तयार करण्यासाठी लागणारी कच्ची सुपारी, तयार मावा, मावा तयार करण्याची मशीन, वजन काटा असे साहित्य मिळून एकूण एक लाख चोपन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला ताब्यात घेण्यात आले आहे. पुढील तपास सोनई पोलीस करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे आणि अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या पथकाने केली. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.